आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील टाकळीहाजी जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या मोठा राजकीय भूकंप झाल्याची चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या गटात अस्वस्थतेचे वातावरण असून पुढील राजकीय हालचालींना वेग आला आहे. माजी आमदार पोपटराव गावडे यांचे चिरंजीव राजेंद्र गावडे हे गेल्या सहा महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषद सदस्यपदासाठी उमेदवारी मिळावी यासाठी सक्रिय होते. त्यांनी मतदारसंघात जनसंपर्क वाढवत विकास कामांद्वारे अनुकूल वातावरण तयार केले होते. मात्र ऐनवेळी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दामू अण्णा घोडे यांना अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिल्याच्या चर्चेने गावडे गटात खळबळ उडाली आहे. पुणे येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत अजित पवार राष्ट्रवादी आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत एकत्रित लढण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. त्यांच्या बैठकीत टाकळीहाजी जिल्हा परिषद गटातून दामू अण्णा घोडे यांना उमेदवारीचे संकेत मिळाल्याचे बोलले जात आहे. अधिकृत घोषणा नसली तरी पोपटराव गावडे यांच्या बंगल्यावर कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू असून पुढील दिशा काय असावी यावर चर्चा होत आहे. जर राजेंद्र गावडे यांना उमेदवारी मिळाली नाही तर भाजपमध्ये प्रवेश करण्याचा आग्रह कार्यकर्त्यांकडून होत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पोपटराव गावडे यांच्यावर मोठा दबाव आहे. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांचे ते खंदे समर्थक मानले जातात. दरम्यान भाजपचे विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे लवकरच पोपटराव गावडे यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. या भेटीनंतर मोठा राजकीय निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
उमेदवारी मागितलेली नाही, आदरणीय राजेंद्र सांडभोर यांनी उमेदवारी मागितलेली नाही, पण त्या दोघांचं म्हणणं आहे की साहेब ज्या ज्या वेळेस अडचणीमध्ये असतात त्यावेळेस जांबूत गाव असेल, कवठे गाव असेल, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलेले आहे. आणि आम्ही देखील रात्रीचा दिवस करू, पण साहेबांनी दिलेले उमेदवार आहे ते निवडून आणण्याचा आम्ही आटोकाट अशा पद्धतीचा प्रयत्न करू. आणि म्हणून अहमदाबाद गाव असेल किंवा त्या भागातली सगळी गाव असेल, अहमदाबाद असेल, मलठण असेल, लाखेवाडी असेल, कवठे येमाई असेल, मिडगुलवाडी असेल, सविंदणे असेल, त्या त्या ठिकाणच्या प्रत्येकाच्या तरुणाच्या मनामध्ये देखील राजेंद्र गावडे आहे. या भागातले सगळ्या भागामध्ये राजेंद्र गावडे आहे. अण्णा जोरी निवडून आल्यानंतर जांबूतमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण होतं त्याच पद्धतीचं वातावरण ऐंशी टक्के मतदान आपण सांगून त्या पक्षाला होण्याचा निर्णय जांबूतकरांनी घेतलेला आहे, पिंपरखेडकरांनी घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितपणानं विजयाची शंभर टक्के खात्री आहे. खरं फक्त आपला आज होता की आपल्या आजच्या निर्णयाप्रमाणे आपण उद्या फॉर्म भरायला जाणार होतो. त्याच्यामध्ये राजेंद्र दादा गावडे यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राजपर्व हा शब्द वापरलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर पप्पू गावडे इथं असेल, शंभर गाड्या तयार आहेत आणि त्या शंभर गाड्यावरती राजेंद्र दादा गावडेंचा फोटो आहे आणि तिथं राजपर्व लिहिलेला आहे. याचा अर्थ बापूसाहेब गावडेंचं पर्व संपलं असं नाही, पण त्यांच्या राजकारणाला त्रेसष्ट वर्ष झालीत ना. आणि मग उद्या तरुणांना जर निश्चितपणे आश्वासक पद्धतीचा नेता हवा असेल तर तो राजेंद्र गावडे गावडे शिवाय निश्चितपणे दुसऱ्या पद्धतीचा नेता नाही. आदरणीय सुनीताताई गावडे यांनी दहा वर्ष जिल्हा परिषदचं काम केलं, पंचायत समितीचं सक्षमपणे सभापती म्हणून पाच वर्ष काम केलं आहे. आणि म्हणून गावडे घराणं जे आहे ते सक्षमपणे त्यांच्या पाठीमागे उभं आहे.
मी बऱ्याच गावामध्ये फिरत असताना मला तरुणांची हाक आहे की रणजित दादा गावडे आमच्या गावामध्ये एकदा पाठवा. आताशी कुठंतरी डेअरीच्या कामाच्या माध्यमातून राजकारणामध्ये तो पडू पाहतोय आणि त्यांनी टाकळीहाजी परिसरातील वाड्या वस्त्या ज्या आहेत त्याचा डिटेल सर्व केलेला आहे. उद्याचं देखील एक आश्वासक नेतृत्व म्हणून रणजित दादा गावडे यांच्याकडे आम्ही पाहतोय आणि म्हणून त्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये तो जाईल. प्रत्येक गावामध्ये आदित्य सुनीताताई गावडे असतील, मनीषाताई गावडे असतील, अहमदाबाद पासून तर त्या ठिकाणी ते सविंदणे मेडगुलवाडी पर्यंत पोहोचलेले आहेत. आदरणीय सुनीताताई गावडे या ठिकाणी डोंगरगण पासून.
त्या राम शिंदे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून आपल्याला त्या ठिकाणी राजूदादा पाहिजे. त्यांना स्वतःसाठी ती पदं नको, यापेक्षा अनेक मोठी मदत त्यांनी भोगवलेली आहे. पैशासाठी त्यांना करायचं नाही, कारण त्यांच्याकडे या सगळेच सुख समृद्धी आहे. पण जे करायचंय ते तुमच्या आमच्यासाठी करायचंय, आमच्या बेरोजगार तरुणांसाठी करायचे, शेतकऱ्यांसाठी करायचे, कामगारांसाठी करायचे, महिलांसाठी करायचे, उपेक्षित घटकांसाठी करायचे. आणि हे करत असताना मधल्या काळामध्ये काही जातीवाद सुद्धा पेरण्याचं काम केलं, कुणीतरी मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न करतो, पण टाकळी आजी कवठे भागातील ही जनता वेडी नाही, ती कधी जातीवर मतदान करत नाही, ती म्हणता ती जनता फक्त आपल्या कामावर मतदान करत असते. त्यामुळे हे कुणाच्या डोक्यामध्ये खूळ जरी उद्या आलं की जात पात, तर हे डोक्यामध्ये आपल्या येत हे खूळ जे आहे ते येऊ देता कामा नये. आता दुसराही पर्याय साहेब आपल्या समोर येतोय, तो म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून. पण उद्या उद्धव साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबच एक आहे की नाही आपल्यालाच काही समजत नाही राजकारणाचं. त्यामुळे मला तरी वाटतं की ज्यावेळी आपल्या समोर एक पर्याय येईल त्यावेळी भारतीय जनता पक्ष हाच आपल्या समोर. मी अजून भारतीय जनता पक्षाचा सदस्यही नाही सर, म्हणजे असं नको कुणी म्हणायला की.